श्री स्वामी समर्थ. तर बघा इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे. तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर ब्लाऊज कसं शिवायचं आहे. तर ब्लाऊज शिवण्यापासून तर ब्लाऊज फिटिंगपर्यंत आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर बघा कटिंग गरजेची आहे, तर जेवढी कटिंग गरजेची आहे तेवढी शिलाईसुद्धा गरजेची आहे. चला योग्य पद्धतीने कसं ब्लाऊज शिवायचं आहे ते बघूयात. इथे बघा प्रिन्सेस कट भाग आणि कटोरी आपल्याला जॉईन करायची आहे सर्वात आधी. तर मी बघा अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घेतलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने जॉईन करायचं आहे. फक्त एवढं मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की जॉईन करताना कटोरी ओढायची नाही किंवा खालचा प्रिन्सेस कट पार्ट सुद्धा ओढायचा नाही. जर तुम्ही एक सुद्धा पार्ट जर ओढला तर असं समजायचं आहे तुम्हाला तिथे तुमचं ब्लाऊजमध्ये रील म्हणजे चुन्या भेटतील, त्याच्यामुळे सांगते. आणि तुम्हाला फिनिशिंगसुद्धा एवढी सुंदर त्याची दिसणार नाही, म्हणजे तो कपडा ओढल्यानंतर तुम्हाला फिनिशिंग त्याची बिघडते. तर बघा इथे मी डबल शिलाई टाकून घेतलेली आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला कटोरी आणि प्रिन्सेस कट पार्ट जॉईन करत घ्यायचं नाही घ्यायचं आहे, त्याला अजिबात कुठेच ओढायचं नाही. तर बघा इथे पप बघा तुम्हाला सुंदर दिसत असेल, पप सुद्धा आपला इथे कुठंच बिघडलेला नाही. त्यानंतर खाली इथे कटोरी शिल्लक आहे, म्हणजे कटोरी शिल्लक झालेली होती तर आपण ती सुद्धा कटिंग करून घेऊयात. तर बघा ठीक आहे, काही होत नाही, तुमची सुद्धा जर शिल्लक झाली तर निसंकोच मनाने ती कटिंग करून घ्यायची आहे. आता बघा आता लावूयात आपण हुक पट्टी. तर हुक पट्टी कशी लावायची आहे ते बघा. इथे दोन इंच मी अस्तर दोन इंच अस्तरची पट्टी घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्या ब्लाऊजवर ठेवायची आणि अर्धा इंच कपडाच्या वर शिलाई गेलीच पाहिजे, हे कंपल्सरी आहे. तर कपडा शिलाई टाकताना बघा अगदी स्पष्टपणे दिसत आहे तुम्हाला, अर्धा इंच शिलाईमध्ये कपडा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून वरतून आपण परत एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. बघा परत एकदा असं फोल्ड मारायचं आणि परत एक फोल्ड मारायचं. हे बघा ही झालेली आहे आपली हुक पट्टी तयार. तर हुक पट्टीवर परत एक इथे आपण टीप टाकून घेऊयात. हे बघा तुम्ही इथे जाड्या टाक्यामध्ये सुद्धा टीप टाकू शकता किंवा बारीक टाक्यामध्ये सुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला तुरपाई हवी असेल तर तुम्ही जाड्या टाक्यामध्ये टाकू शकता. शक्यतो आता कोणी तुरपाई करत नाही, तर इथे मी बारीक टाक्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता बघा आता इथे कमरेला खाली पट्टी सुद्धा जॉईन करायची आहे. तर परत मी दोन इंचच अशी पट्टी कटिंग करून घेतलेली आहे. वरती अर्धा इंच कपडा सोडत मी शिलाई टाकून घेतलेली आहे. वरतून सुद्धा आपल्याला एक दाब टीप टाकायची आणि परत एकदा अशा पद्धतीने पट्टी फोल्ड करायची आणि खालून कमरपट्टी अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायची. हे बघा वरतून आपल्याला इथे जाड्या टाक्यामध्ये जर तुरपाई करायची असेल तर जाड्या टाक्यामध्ये टीप टाकली तरी चालेल. तर बघा प्रिन्सेस कट पुढचा फ्रंट भाग अशा पद्धतीने एक तयार करून घेतलेला. तर आता आपल्याला बघा इथे हुकपट्टी तयार झालेली. तर आता करायची आहे आयपट्टी. तर आयपट्टीचं सारखंच आहे, अपोजिट साईडने जॉईन करायची. तर आपण हुकपट्टी वरतून जॉईन केलेली होती तर आयपट्टी खालून लावायची आहे, खालच्या पार्टकून म्हणजे अस्तरच्या पार्टकून. आणि अशा पद्धतीने इथे टीप टाकून घ्यायची. आणि हे बघा परत एक अस्तरवर टीप आली पाहिजे आपली अशा पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने अस्तरवर धास टीप टाकत घ्यायची आहे आपल्याला. आणि परत एकदा असं फोल्ड करायचं आहे बघा, एकदा फोल्ड मारायचं आणि परत एकदा फोल्ड मारायचं. ही झालेली आहे आपली हुकपट्टी तयार, हुक सॉरी आयपट्टी तयार झालेली आहे. हे बघा आता तिथे अलीकडून तुम्ही आय घरं करू शकता किंवा तुमचे हे बघा मी ते तर तुम्हाला माहितीच असेल, एकदम सोपं आहे. बघा कोणताही पार्ट हुक आयपट्टी लहान मोठी झालेली नाही. आपला प्रिन्सेस कट आकारसुद्धा बघा पपसुद्धा इथे बिघडलेला नाही. आपण कपसुद्धा न टाकता आपल्या इथे पप किती सुंदर तयार झालेले आहे. आता बघा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे. तर शोल्डर अशा पद्धतीने आपण इथे जॉईन करून घेऊयात. दोन्हीकडून सुद्धा मी इथे शोल्डर जॉईन करून घेतलेले आहे. आता बघा आता आपल्याला बाही जॉईन करायची आहे. तर बाही जॉईन करायच्या आधी शोल्डर आपल्याला चेक करायचं. जर तुमचे धागे दोरे निघलेले असतील तर ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. तर बघा बाहीचं बरोबर सेंटर कट करायचं आणि जो बाहीचा जो खोल भाग कटिंग आहे तर तो समोरच्या पार्टकून आला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने बाही जॉईन करत घ्यायची आहे. ठीक आहे बघा शोल्डरवर एक इंच आपली शिलाई सरळ आली पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे बघा तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीने बाही जॉईन करत घेतलेली आहे. परत टिप टाकत घ्यायची आहे आपल्याला, डबल टिप टाकायची आहे. कंपल्सरी सांगते तुम्हाला, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला डबल टिप टाकायची आहे. तर बघा इथे आलेला आहे शोल्डर, तर बरोबर शोल्डरवर दोन्ही बाजूने सुद्धा एक एक इंच शिलाई सरळ आली पाहिजे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने इथून सुद्धा आपण बाही जॉईन करून घेऊयात. परत टिप टाकायची आहे तर इथून आपण शिलाई घुमून घ्यायची आणि बरोबर इथे सेंटरपर्यंत परत टिप टाकून घ्यायची अशा पद्धतीने. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने आपण दुसरी बाही सुद्धा इथे जॉईन करून घेऊयात. हे बघा आपली कुठे इथे रील वगैरे पडलेली नाही, एकदम सरळ फिनिशिंग सोबत आपली बाही जॉईन झालेली आहे. तर बघा दोन्ही बाजूने सुद्धा आपण इथे बाही जॉईन करून घेतलेली आहे. आता बघा आता काय करायचं आहे, अशा पद्धतीने ब्लाऊजवर ब्लाऊज ठेवायचं बरोबर आणि अगदी न मार्जिन घेता कडेने टीप टाकत घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने.
अगदी सर्वात आधी कुठलंही मार्जिन वगैरे घ्यायचं नाही, असं बरोबर ठेवायचं ब्लाऊज. बरोबर ठेवल्यानंतर अगदी कडेने टीप टाकून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडने इथे मी टीप टाकून घेते आणि जो शिल्लक इथे कपडा असेल, धागे वगैरे निघलेले, ते सुद्धा इथे फिनिशिंग सोबत कटिंग करून घ्यायचे आहे. ठीक आहे. आता बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, तर मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने कमर मोजून घ्यायची आहे ब्लाऊजची. तुमच्याकडे कमरेचं मार्जिन असेल तर ते बरोबर मार्जिन घ्यायचं टेपाने आणि मार्जिन करायचं. हे बघा, इथपर्यंत आपलं मार्जिन आलेलं, तिथे एक मार्जिन चॉकने मी निशाण करून घेते आणि त्यानंतर बघा एक फोल्ड मारायची जे शिल्लक कपडा आहे त्याची आणि परत एक फोल्ड, म्हणजे चार फोल्डमध्ये आपला कपडा झाला पाहिजे बघा. आणि ते मार्जिन मोजायचं तर इथे आलेलं आहे एक इंच आणि दोन लाईन. ठीक आहे. तर इथे घ्यायचं आहे जेवढं मार्जिन आलं होतं तर एक इंच आणि दोन लाईन दोन्ही बाजूने सारखंच मार्जिन करायचं आहे आपल्याला बघा. ठीक आहे. आता बघा, आता मोजायचं आहे बाहीचा दंडघेर. तर अशा पद्धतीने मापाचं ब्लाऊज घेऊन मी बाहीचा दंडघेर आलेला आहे इथे सहा इंच. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ब्लाऊजवर बरोबर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि बाहीचा दंड घेराचा निशाण करून घ्यायचा. ठीक आहे. हे बघा, आता काय करायचं, जिथपर्यंत आपली बाही जॉईंट आहे तिथपर्यंत सरळ आपलं मार्जिन आलं पाहिजे. तर सरळ जर तुमचं मार्जिन आलं तर समजायचं आहे तुम्हाला तुमची फिटिंग व्यवस्थित होणार आहे. ठीक आहे. तुम्हाला परत ब्लाऊजची शिलाई उघडायची किंवा टाकायची गरज पडत नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी बरोबर जिथे निशाण केलं होतं तिथे टीप टाकलेली आहे. त्यानंतर दोन ते तीन शिलाया टाकून घ्यायच्या. इथे बघा आपलं ब्लाऊजला बघ बरोबर बाहीला बाही जॉईन बघा, फ्रंट भागसुद्धा आणि पाठीमागचा भागसुद्धा सुंदर असा जॉईन झालेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.